ऐ राजा ऐ

आय आमचं गोयचं फामाद असं दुरीक जातो दुरीक म्हटल्यावर आम्ही रानान वसून आमचे सगळे गावचे ग्रामस्थ जे आमची चुली लागलेले आहा दवळात ते सगळे घरात एक प्रति मनूस वसून आम्ही बरे वडले सावरीचे झाड हाडा आणि ते आम्ही असे सामूहिकरित्या वरतात आणि देवळाकडे ते विधिवत ते सोलून विधिवत पूजन करून ते आम्ही उभी करतात मी त्याचे गावकार चडटा आणि जे उपास करून रावले जे गावचे तरणाटे आहा सगळे सवळे पाळून रावले ते गडे म्हणून ते चडावडीचा कार्यक्रम जाता आणि हे पळोवपाच्यान गोंयच्यान कांक कोपऱ्याच्या हजारांनी लोक हांगा भावीक श्रद्धाळू ते दुरीक पळोवपाक येतात तशेंच आमचे रंगाई शांतादुर्गे देवीक हाससर नमन करप येतात उत्सव तो कशे पद्दतीन जाता असो हो उत्सव आमचो गावचं एक वटाची एक प्रतीक आसा तसेच हो उत्सव जाण्टेल्यांनी कितलेशे वर्सांच पयलीं चालू तेजेर सारकी नोंद ना पण तो शेकड्या वर्सांचो त्या उत्सवाक इतिहास असा कित्याक आमचे वडील त्याच्या पहिली आमची आजी बी सांगताली तसेच आमचे जाटे जे आता असा णव्वद वर्सांचे पंच्याण्णव वर्सांचे ते सांगतात याद ना त्यांच्या आजी पांड्याने त्यांना सांगलेले की हंगर असो असो उत्सव असा आणि परंपरा पळयत असा सो उत्सवाक आकुरेट खबर ना पण शेकडो वर्षाचा इतिहास असा शिगावचे सात सातवाडे जे असा हिंदू धर्माचे जे लोक ते सातीवाड्या लोक हा जमा हय हय आमच्यो टोटल एकशे एक चुली आणि त्या चुलींचे प्रत्येकाचो या देवस्थानात हातबार असा आणि प्रत्येक चुलीचं एक मनीस हा येऊन हे दुरीक व्हरपाक तसेच दुरीक करपाक येता आणि हे सगळे व आमचं एकवटाचे हे दुरीक एकवटाचे एक प्रतीक जो उत्सव आणि सण तो सगळे आम्ही गावच्या सातीवाड्या लोक एक जन करतात अशा हातीन ओढून न्हू सगळे लोक ना तो तेच सांगतो तुका एकवटाचे प्रतीक आणि एकमेकांनी धरून ओढून सहकार्याने हे दुरीक एदी मोठी दुरीक ओढून देवळा कडेन वरून उभे करतात म्हणजे एक उत्सवात एक ओढून वरपात एक भाग असा की जाऊ किं माझे नाव मन्छा देसाय हा देवस्थान असा अध्यक्ष आम्ही शिगाव आसा जे जाग्यार आज शिगावचा प्रसिद्ध दुर्गोत्सव जो असा तो सावरीच्या झाडापासून हंगा रानातल्या सावरीची झाड हाडा मोठे झाड आणि त्याची हांगा सगळी साल बी काढून ते दुरी उब उभारणी करता रातचो जो जाता गडे चडावडीचो कार्यक्रम जाता मोठो प्रसिद्ध असो गोया गोयभर प्रसिद्ध असो शिगांवचो दुर्गोत्सव जाता गडे चडावडीचे कार्यक्रम इतले मनो मनोरंजन जाता लोकांचे उपस्थित जातांचे आणि वयल्यान सुद्धा जो गड पडला जात त्या कोणाक काय देवाची कृपेन काय येणा आता जो रानातल्या जे आता तुम्ही पैतात की फाटल्यान जे दुरी जी हांगा हाडटा जवळ एक सात आठ किलोमीटर पैसे वसून ते दुरीक हाडलेले असता खेळा तसे हाडलेले असतात एक दोन किलोमीटरचे सात आठ किलोमीटरचे रानं बरेशे दुरीक पहिली पळता जे गावकार लोक असे वसून रानं पय आणि दुसऱ्या पूजा बिजा करून जे शास्त्र पद्धतीन प्रमाणे सामूहिक गारा बी घालून ते हांगा रिसर त्या कापून ते झाड हाडले वत ते नंतर हाडून त्याची परत पूजा करून ते उभारणी करता असो हो गडे चो दुर्गोत्सव हो शिगवतला प्रसिद्ध दुर्गोत्सव म्हणून मारला गोया गोय बायले गो गोयचे तमाम लोक हा उत्सव पोवप येतात गोमंतक टी व्ही खातीर शिगावच्या एकनाथ खेडेकर